आज मला आईची कमी भासत होती आणि मी केलेल्या चुकीबद्दल मला फार वाईट वाटत होते, कारण आई काय असते ते मला माहीत झाले होते. नमस्कार मित्रांनो, माझे नाव सचिन आहे. मी गावाच्या दूर मित्रासोबत खोली करून राहायचो आणि एका कंपनीत कामाला जात होतो. मला मित्रासोबत राहणे, मजा करणे फार आवडत होते. मला आई नेहमी बोलायची, पण मी आईच्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हतो. गावात तसेच इतर ठिकाणी फिरणे, कधी घरी उशिरा येणे असे अनेक दिवस झाले सुरू होते. मला थोडे व्यसन सुद्धा लागले होते आणि मी बाहेर राहत असल्यामुळे आई बाबांना याची कल्पना नव्हती. माझ्या घरी मी, आई बाबा आणि माझी लहान बहीण राहायचे. आई बाबा शेतीमध्ये कामाला जात होते, तसेच लहान बहीण शिकत होती. मी सुद्धा 12वीपर्यंत शिक्षण घेतले, पण त्यानंतर मी कामाला लागलो. आई बाबा फार कष्ट करायचे. आमच्याकडे शेती नव्हती, त्यामुळे ते दुसऱ्याच्या शेतीत काम करायचे. ते सकाळी गेले की सायंकाळी येत होते. त्यानंतर आई घरचे काम करायची. पण आई बाबा आम्हाला कुठल्याच गोष्टीसाठी कमी पडू देत नव्हते. मला आई नेहमी म्हणायची की तू चांगले शिक्षण कर, पण घरची परिस्थिती बरोबर नसल्यामुळे मला बरे वाटत नव्हते, कारण आई आजारी राहायची तरी सुद्धा ती घरी न राहता कामाला जात होती. त्यामुळे मला बरे वाटत नव्हते. तसेच घरची परिस्थिती पण बरोबर नव्हती. त्यामुळे मी शिक्षण सोडून कामाला लागलो होतो, कारण आई बाबांचे कष्ट बघून मला फार वाईट वाटायचे. म्हणून मी आता एका कंपनीत कामाला लागलो. तिथे मला बरेच मित्र भेटले आणि तिथे मला काही व्यसन सुद्धा लागले. एकदा मी व्यसन करून घरी गेलो आणि आईला दिसलो. त्या दिवशी आईने मला फारच रागावले, पण त्यावेळेस बाबा घरी नव्हते. आई मला फार रागावली. दुसऱ्या दिवशी मी काही न बोलता कामावर गेलो, पण मी जास्त करून बाहेर राहत असल्यामुळे घरी कमी येत होतो. एक दिवस माझ्या मित्राचा वाढदिवस होता. आम्ही छान वाढदिवस साजरा केला आणि त्याच्या वाढदिवसाची पार्टी एन्जॉय केली आणि त्यानंतर मी घरी आलो. यायला थोडी रात्र जास्त झाली होती, त्यामुळे मला माहीत होते की घरी सर्व झोपले असेल. पण मी जेव्हा घरी आलो तेव्हा बाबा जागे होते. रात्री बाबा मला काहीच बोलले नाही, त्यामुळे वाटले की त्यांना माझ्या या गोष्टीबद्दल माहिती नाही. पण सकाळी उठलो तेव्हा घरात वेगळाच गोंधळ सुरू झाला. त्या दिवशी बाबांनी मला मारले आणि आईने सुद्धा माझ्यावर हात उचलला. आज माझ्यावर बोलण्याचा जणू काही वर्षाव झाला होता. मला अनेक गोष्टी आई बाबा सुनवत होते. मी शांतपणे त्यांच्या गोष्टी ऐकत होतो, पण बाबा फार बोलत असल्यामुळे मला फार वाईट वाटत होते. म्हणून मी बाबांना म्हणालो, तर बाबा माझ्यावर अजून रागावले. त्या दिवशी मला वाईट वाटले आणि मी शांतपणे झोपून गेलो. सकाळी उठलो तेव्हा बाबा कामावर गेले होते आणि आई काम करीत होती. मला आईचा फार राग येत होता. आई म्हणाली, तू जे काही वागतो ते बरोबर नाही, त्यामुळे तुझे आयुष्य खराब होऊ शकतो. त्या दिवशी आईने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या, पण मला त्या ऐकायला चांगले वाटत नव्हते, कारण मला आई बाबांचा फार राग आला होता. त्यामुळे मी त्या दिवशी कामाला गेलो आणि परत आलोच नाही. मी त्या दिवशी कामावरून घरी नाही आलो म्हणून आईने मला फोन केला आणि विचारले. मी म्हणालो, आता मी येणार नाही आणि मी तिथेच राहणार. आई मला समजावत होती, तरीसुद्धा मी आईचे काही ऐकले नाही, कारण मला फार राग आला होता. त्यांनी मला मारले होते आणि अनेक गोष्टी ऐकवल्या होत्या. दुसऱ्या दिवशी आई बाबा मला भेटायला आले.
पण मी त्यावेळी कामाला गेलो होतो. मला फोन केला तर मी उचलला नाही. काही दिवस असेच निघून गेले. आई मला नेहमी फोन करायची, पण मी आईसोबत बरोबर बोलत नव्हतो, कारण आता पण माझा राग कमी झाला नव्हता. पण एक दिवस माझी फार तब्येत खराब झाली आणि तेव्हा तर मला आईची फार आठवण येऊ लागली, कारण जेव्हा पण माझी तब्येत खराब व्हायची तेव्हा आई माझी फार काळजी करायची. एक दिवस तर मला फार ताप आला होता आणि त्या रात्री आईने माझी फार काळजी केली होती. माझ्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या होत्या आणि रात्रभर माझ्याजवळच होती. त्यामुळे मला सकाळी थोडे बरे वाटत होते. आज आईच्या अनेक गोष्टी मला आठवू लागल्या, कारण आई आणि बाबांनी फार कष्ट केले होते आणि आम्हाला लहानाचे मोठे करण्यासाठी ते आता सुद्धा कष्ट करत होते. आज मी केलेल्या चुकी मला आठवत होत्या, तसेच त्यावरून मला वाटले की मी आपल्या आई बाबांचे फार मन दुखवले आहे. त्या रात्री तर मला झोपच लागली नाही, तसेच तब्येतीमुळे अजूनच वाईट वाटत होते. सकाळी उठून मी मित्रासोबत कसातरी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरी गेलो. आई मला बघून फार खुश झाली. मी आईला म्हणालो, माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे, मला माफ कर. मी आल्यामुळे आईचा चेहरा पाहण्यासारखा होता. संध्याकाळी जेव्हा बाबा कामावरून आले त्यांना सुद्धा माफी मागितली, पण त्या दिवशीपासून मी कधी तसा वागलो नाही आणि आता नेहमी आई बाबांची काळजी करत होतो. खरं तर आयुष्यात आई बाबांच्या एवढे प्रेम कोणीच करू शकत नाही आणि जगात सर्व गोष्टी मिळू शकतात फक्त आई बाबा सोडून. आता मी आई बाबांसोबत राहत असल्यामुळे तसेच नेहमी मी आईची आणि बाबांची काळजी करत असतो, त्यामुळे त्यांना सुद्धा छान वाटते. कथा कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.